वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शेखपरीत बाबाच्या दर्शनावरून परतताना गोंडवडसा येथील दोन तरुणांचा भीषण अपघात, एकाचा मृत्यू, एक जखमी. माहूर तालुक्यातील गोंडवडसा येथील दोन तरुण शेखपरीत बाबा यांच्या दर्शनासाठी गेले असता दर्शन करून परत येताना त्यांचा दुर्दैवी अपघात झाला. या अपघातात आदिल नजीर शेख वय 21 वर्षे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून अमीन नजीर कुरेशी वय 21 हे गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात उपचार घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आदिल नजीर शेख व अमीन नजीर कुरेशी हे दोघं दुचाकीवरून शेखपरीत बाबाच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शन आटोपून परत येताना एका तीव्र वळणावर अंदाज चुकल्याने त्यांची दुचाकी रस्त्यावरून घसरून भीषण अपघात झाला. या अपघातात दोघंही गंभीर जखमी झालेत. घटनेची माहिती अयान रोशन कुरेशी यांनी तात्काळ दूरध्वनीद्वारे घरच्यांना दिली. माहिती मिळताच कुटुंबियांनी दोघांनाही त्वरित माहूर येथील रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी नागपूर येथील रुग्णालयात हलविण्याचा सल्ला दिला. नागपूर येथील रुग्णालयात आदिल नजीर शेख यांच्यावर आयसीयूमध्ये 3 दिवस उपचार सुरू होते. मात्र बुधवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने गोंडवडसा परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान आमीन यांच्यावर उपचार सुरू आहेत. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.